मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधानने मुक्ता तर राज हंचनाळे यांनी सागर हे पात्र साकारलं आहे. दोन्ही पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, पण या मालिकेतील अभिनेत्री तेजश्री प्रधानने ही मालिका सोडली आहे. तेजश्रीच्या जागेवर आता मुक्ता हे पात्र स्वरदा ठिगळे साकारताना दिसेल. तर या व्हिडिओमध्ये नव्या मुक्ता म्हणजेच स्वरदा ठिगळेबद्दल जाणून घेऊया. तत्पूर्वी मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वरदा ठिगळे ही मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. स्वरदाने 2013 साली आलेल्या माझे मन तुझे झाले या मालिकेतून मनोरंजन क्षेत्रात पदार्पण केले. यानंतर ती हिंदी टेलिव्हिजन विश्वाकडे वळाली. तिने सावित्री देवी कॉलेज आणि हॉस्पिटल या मालिकेत काम केले. यासोबतच प्यार के पापड या हिंदी मालिकेमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका साकारली आहे. यासोबतच नागिन 5 या लोकप्रिय हिंदी मालिकेत सुद्धा तिने काम केले. या लोकप्रिय हिंदी मालिकेमध्ये काम केल्यानंतर ती पुन्हा एकदा मराठी मनोरंजन विश्वाकडे वळाली. तिने स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत महाराणी ताराराणीची भूमिका साकारली होती. ताराराणीच्या भूमिकेसाठी स्वरदाला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार सुद्धा मिळाला होता. यासोबतच तिने 2 मराठी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलं आहे. स्वरदाने गेल्या वर्षी सिद्धार्थ राऊत याच्याबरोबर लग्नगाठ बांधली. तो इंटेरियर डिझायनर आहे. स्वरदा ठिगळे आता बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे आणि थेट लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेत घराघरात लोकप्रिय झालेले पात्र मुक्ता साकारणार आहे. आता स्वरदा मुक्ता या पात्राला किती न्याय देते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, तेजश्री प्रधानच्या जागेवर आता स्वरदा ठिगळे ही मुक्ता हे पात्र साकारताना दिसेल. तर नव्या मुक्ताला पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.